panhala तालुक्यातील कासारी, कुंभी, जांभळी नद्यांना आलेल्या mahapur आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचा पंचनामा करण्याचं काम पूर्ण झालंय. त्यामध्ये एकवीस हजार शेतकरी बाधित झालेत. ऊसासह विविध खरीप पिकांना पंधरा कोटी सत्याऐंशी लाख चव्वेचाळीस हजार नऊशे वीस रुपयांचं नुकसान झालंय, अशी माहिती panhala कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. जुलै महिन्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे कासारी, जांभळी, कुंभी नद्यांना mahapur आला होता. नद्यांना आलेल्या महापुरामुळे नदीकाठावरील पिकं जवळपास पंधरा दिवस पाण्याखाली राहिली. ओढ्याच्या प्रवाहात नदीकाठावरील शेतीतील जमिनीची धूप होऊन कोवळी पिकंही वाहून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसलाय. नदीकाठावर भात आणि ऊस पीक घेतलं जातं. या अतिवृष्टीनं दोन्ही पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच सोयाबीन, भुईमूग, भाजीपाला या पिकांनाही पुराचा मोठा फटका बसलाय. तीनशे ब्याऐंशी हेक्टर खरीप जिरायत पिकांचं चोपन्न लाख एकोणतीस हजार तर पाच हजार पाचशे एक्केचाळीस हेक्टरमधील बागायत पिकांचं पंधरा कोटी तेहतीस लाख रुपयांचं नुकसान झालंय. तेहतीस टक्क्यावर नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्यात आलेत. आता नुकसान भरपाईसाठी निधीची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे, अशी माहिती तहसीलदार माधवी शिंदे, तालुका कृषी अधिकारी काव्यश्री घोलप, गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी दिली.